आता आपल्याबरोबर RPIचे मंदार जोशी सर आहेत, ॲडव्होकेट मंदार जोशी सर. सर, एकूणच तसं बघायला गेलं तर RPIकडनं आपण देखील रिंगणात उतरला आहात. आपण देखील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार करताय. एकूणच कसा प्रचार चालू आहे आणि शेवटच्या टप्प्यात आता निवडणूक येऊन थांबलेली आहे, तर मग कसा प्रचार होणार आहे पुढे?
आपण बघताय की मुरलीधर मोहोळ हे जनतेचे उमेदवार आहेत. आपण बघताय की मुरलीधर मोहोळ हे मुळातच कार्यकर्त्यापासून नगरसेवक, शिक्षण मंडळ सदस्य, शिक्षण मंडळ अध्यक्ष, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर या त्यांच्या कालावधीमध्ये त्यांचा कार्यकर्ता पण त्यांनी कधी कुठे सोडलेलं नाहीये. त्यांनी कार्यकर्त्याला धरून राजकारण केलं. आणि यात सगळ्यात महत्वाचं आपण पाहत असाल ना तर मुरलीधर मोहोळांवरती कुठलाही आरोप आज तागायत कोणीही करू शकलेलं नाही. ना भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर कोणी करू शकलाय, ना इतर कोणी काही आरोप करू शकले. अत्यंत स्वच्छ चारित्र्याचा हसतमुख माणूस आणि सर्वांना कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारा एक युवा चेहरा म्हणून मुरलीधर मोहोळांचा आपण उमेदवार म्हणून नाव घेतलं जाते. आणि आपण बघतोय प्रचार विविध पातळ्यांवर चालू आहे. उमेदवार त्याच्या त्याच्या पद्धतीने प्रचार करतोय, रॅल्यांमधून जातोय. आम्ही Republican Party of India Ramdasji Athawale साहेबांच्या आदेशाने घरोघर जातोय, वाड्या वस्त्यांवर जातोय, पत्रकं वाटतोय. ठिकठिकाणी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील आम्ही ठिकठिकाणी भेटीगाठी घेतोय, वाड्या वस्त्यांवरती जातोय, झोपडपट्टी भागात जातोय, सोसायट्यांमध्ये जातोय. सगळे एकत्रित महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी Republican Party of India, Shiv Sena, Rashtrawadi Congress, आम्ही सर्व व इतर सर्व मित्रपक्ष मिळून मुरलीधर मोहोळांचा मोठ्या प्रमाणात घरोघरी जाऊन, वाड्या वस्त्यांवर जाऊन प्रचार करतोय. आणि आमचं नक्कीच यातनं एक हे आहे की मुरलीधर मोहोळ हे मोठ्या मतांच्या लीडनी विजयी होतील.
नक्कीच. एकंदरीत जर का बघायला गेलं तर मग आज प्रत्येक गणेश मंडळ झाली, ढोलताशा पथकं झाली किंवा दहीहंडी पथकं झाली, असे वेगवेगळे समाजातले घटक जे आहेत ते प्रचारात सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मग असंच भीम फेस्टिवल करणारे जी वेगवेगळी मंडळ आहेत किंवा आणखीन काही कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम घेणारे वेगवेगळे मंडळ आहेत, त्यांना तुम्ही भेटीगाठी देणार आहात का आणि त्यांच्याशी बोलणं चालू आहे का की त्यांनी पाठिंबा द्यावा?
100% आपण बघतोय की आम्ही विविध वाड्या वस्त्यांवर जातोय. आत्ताच भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली, त्या जयंतीच्या निमित्त आम्ही विविध ठिकाणी गेलो. पुणे शहरातील जेवढ्या ठिकाणी बाबासाहेबांना मानणारी मंडळ आहेत, जे विधायक काम करतात, त्या सर्वांच्या आम्ही भेटीगाठी घेतलेल्या आहेत. त्यांना या ठिकाणी जाऊन सगळ्यांना आपण मुरलीधर मोहोळ माहिती आहे, करोनाच्या कालावधीमध्ये पासून हा आपण बघतोय. करोनाच्या कालावधीमध्ये लढणारा एक लढवय्या, घरात 30-32 आपले नातेवाईक आजारी असताना, कोरोना बाधित असताना हा माणूस उठून जनतेची चिंता करत होता, पुणेकरांची चिंता करत होता. पुणेकरांना ऑक्सिजन कसा मिळेल, पुणेकरांना रेमडेसिवीर कसं मिळेल. आणि त्या जेव्हा जो तुमच्या अडचणीच्या काळात जो तुमच्यावर असतो तोच तुमचा खरा पुण्याचा प्रथम नागरिक होण्याचा किंवा प्रथम नागरिक म्हणजे महापौर झाला, परंतु पुण्याचा खासदार होण्याचा तोच लायक असू शकतो. आणि आपण बघतोय ठिकठिकाणी जातोय आम्ही. मग त्यामध्ये ख्रिश्चन समाजाकडे, ख्रिश्चन समाजाचं आम्ही त्यांनी आम्हाला येत आहेत, भेट घेत आहेत, पाठिंबा द्यायची हे करतायत. मुस्लिम समाजाच्या काही संघटना येतात, बोरी समाजाच्या काही संघटना येतात, विविध ठिकाणच्या संघटनातून यात आम्हाला पाठिंबा मिळतो. काल बघताय प्रसिद्ध उद्योजक पुनीतजी बालन यांनी काल एक या ठिकाणी गणेश मंडळ असतील, ढोल ताशा वाद्य पथक असतील, नवरात्र उत्सव पथक असतील, अनेक लोक जवळपास 2,000 ते 2,500 लोकांनी त्या ठिकाणी एकत्र जमून मुरलीधर अण्णांना पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलाय. आणि आपण बघतोय की मला कोणावर टीका करायची नाहीये, परंतु काँग्रेसचा प्रचार आणि काँग्रेसचा शत्रू हा काँग्रेसच आहे. आपण बघत असाल उमेदवाराबरोबर काँग्रेस पक्षातले फार कमी लोक दिसत असतील. आम्हाला कोणालाच हे करायचं नाही, निवडणुकी अटीतटीचीच असते कायम, परंतु काँग्रेसच्या उमेदवाराबरोबर काँग्रेसचीच लोक दिसत नाहीयेत. अनेक लोक दिसत आहेत ती अनोळखी चेहरे दिसत आहेत आणि त्यांचा नक्की आम्हाला फार त्यांना प्रचाराला त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच, परंतु तुमच्या बरोबर विचार केला पाहिजे की आपण काय आपण लोकांसमोर घेऊन जातो, आपलं ध्येय काय घेऊन जातो. आम्ही 100 वेळा सांगतोय की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या काँग्रेसला आपण मतदान करणार आहात काय? का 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 मत दिलं पाहिजे? तर आमचं मत आहे की आम्हाला कोणाचा अपमान करायचा नाही, आम्हाला कोणाचा द्वेष करायचा नाही. आम्हाला मोदीजींच्या स्वप्नातला विकसित भारत, पुढच्या 50 वर्षातला भारत जो प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असा भारत आम्हाला घडवायचा आहे. आणि या मोदींच्या 400 पार या घोषणेतला एक भाग म्हणून आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांना आम्हाला संसदेत पाठवायचंय. पुणे शहराचा अभिमान वाढावा असं त्यांच्यावर कार्य घडेल यासाठी आम्हाला त्यांना संसदेत पाठवायचं.
नक्कीच. एकंदरीत बघितलं तर मग विरोधकांकडनं अशी देखील टीका केली जाते उद्याच्या सभेच्या पार्श्वभूमीवरती की पुण्याच्या महायुतीच्या उमेदवाराला राज ठाकरेंच्या सभेची गरज का पडते, कुठेतरी प्रचार मागे राहतोय का?
नाही, आपण बघताय राज ठाकरे मोठे नेते आहेत आणि मोठ्या नेत्यांच्या सभा घेणं हे जिवंतपणाचं लक्षण असतं. सभा कोण घेतो? ज्यांच्या सभांना गर्दी होईल अशाच लोकांच्या सभा घेतल्या जातात. आपण बघताय काँग्रेसला नेताच कोण सभा आहे आणि त्यांना माहिती आहे आपल्याकडे लोकच जमणार नाहीत, आपल्याला ऐकायला कोण इच्छुक नाही, आपल्याकडे मांडायला काही अजेंडा नाही, आपल्याकडे विकासाचे मुद्दे नाहीयेत, केवळ खोटा संविधान बदलणार, संविधान बदलणार ह्या ह्याच्या खाली एका अजेंड्याखाली, खोट्या अजेंड्याखाली जनतेची दिशाभूल करणं, जनतेला फसवणं असं चाललेलं आहे. आणि आपण बघतोय की संविधान बदलणं एवढं सोपं आहे का हो? संविधानात सुधारणा करणं एक गोष्ट असते जे जवाहरलाल नेहरूंपासून आजपर्यंत चालू आहे. संविधानाच्या आपण म्हणतो की संविधान बळकट करण्यासाठी सुधारणा गरजेची असतात, परंतु संविधान बदल करणं हा जो म्हणजे खोटा अजेंडा आहे त्याच्यावरती जनता फार विश्वास ठेवेल असं वाटत नाहीये. या ठिकाणी या मोदीजींच्या अजेंड्यामध्ये अल्पसंख्याक सुरक्षित आहेत, दलित मागासवर्गीय सुरक्षित आहेत, हिंदू सुरक्षित आहेत, मुस्लिम सुरक्षित आहेत, ख्रिश्चन सुरक्षित आहेत. सर्वांना न्याय देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी या ठिकाणी करतायत. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय आठवले साहेब यांनी कालच निवडणूक आयोगाकडे राहुल गांधी यांची तक्रार दाखल केली आहे की तुम्ही संविधान बदलणार, संविधान हे लोकांची फसवणूक करू नका आणि ह्यांनी लोकांमध्ये एक तेढ निर्माण करू नका, जातीय तेढ निर्माण करू नका. आपण बघत असाल गेल्या 10 वर्षात एकही मोठी अशी दंगल ह्या भारतामध्ये घडलेली नाही आणि हाच भारताचा आपल्या एक आपण म्हणतो ना की भारत हा सहिष्णू देश आहे, हाच या भारताचा विजय आहे. आणि ह्या मोदीजींच्या विचारांना बळ देण्यासाठी आम्हाला मुरलीधर मोहोळ यांना आम्ही सर्वजण, सर्व ही पुणेकर जनता बहुमतानी आम्ही संसदेत पाठवणार आहोत.
नक्कीच. एकूणच बघायला गेलं तर मग महायुतीमध्ये RPI सह इतरही काही मित्रपक्ष आता दाखल झालेले आहेत. काय वाटतं, कितीचं लीड मिळेल अण्णांना?
नाही, आमचं तर आमची अपेक्षा आहे, आम्ही सगळ्यांना आवाहन देखील करतोय की आपलं लीड आदरणीय खासदार गिरीश भाऊ बापट यांच्यापेक्षा एक मताने तरी जास्त असावं, कारण आपल्याला आदरणीय गिरीश भाऊ बापटांना श्रद्धांजली व्हायची आहे. त्यांना दाखवून द्यायचं आहे की भाऊ, तुमच्या कार्याचा वसा आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली पुढे जाऊन, तुम्ही दाखवल्या रस्त्यावर पुढे जाऊन, मुरलीधर मोहोळ तुम्ही दाखवल्या रस्त्यावर पुढे जाऊन सर्व धर्मांना न्याय देण्याचं काम करून पुढे जातील, पुढे नेतील. आणि म्हणून आम्ही सगळ्या नागरिकांना विनंती करतोय की आपल्या गिरीश भाऊ बापटांना श्रद्धांजली व्हायची, मोठा मताधिक्याने आपल्याला मुरली अण्णाला लोकसभेत पाठवायचं.
नक्कीच. आणि शेवटचा प्रश्न दादा, काय आव्हान कराल जनतेला आमच्या माध्यमातून?
नाही, मला जनतेला तुमच्या माध्यमातून नक्कीच आवाहन करायला असं वाटेल की जनता जनार्दन आहे, जनता सुज्ञ आहे. भारत देश कोणाच्या हातात जावा, जनतेला काय वाटतं? आपण म्हणतो ही पुणेकर जनता आहे, पुण्यात पिकतं ते जगभर विकतं. पुणेकर जनता सुज्ञ आहे. भारताला विकसित करण्यासाठी भारताला द्यायचंय का भारताचे तुकडे तुकडे गँगच्या हातात भारत द्यायचा आहे, हे जनता नक्कीच ठरवेल. आणि आपल्याला 370 रद्द करणारे मोदीजी हवे का तुकडे तुकडे 370 कलम परत हे लागू करणारे काँग्रेस हवे, ही जनता नक्कीच बघतीये. ही india आघाडी ही आपण बघतोय, ही तुकडे तुकडे गँग आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDA ही संध असं म्हणजे काय म्हणतात त्याला, एक संध आहे आणि एक संध मोदीजींच्या नेतृत्वात संपूर्ण जगात या NDA आघाडीचा बोलबाला आहे की अरे एकत्रित येऊन भारताचा विकास करतात, भारताला मोठ्या प्रमाणात आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, भारताचं नाव जागतिक स्तरावर उंचावणं हे आदरणीय मोदींचं स्वप्न आहे. आणि एक युवा चेहरा, एक कुस्तीपटू, एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता जो सर्वसामान्य घरातून आलेला आहे, असा आज या ठिकाणी आपल्याला संसदेत पाठवायची संधी मिळते. त्याला कुठली घराणेशाही नाही, ज्याच्या मागे ज्याच्या नावावर कुठला आरोप नाही, असा मुरलीधर मोहोळ आपल्या सर्वांचा भाऊ, याला आपल्याला संसदेत लोकसभेत खासदार म्हणून पाठवायची संधी मिळते. जनतेला एवढंच की सारासारपणे विचार करा, मोदीजींचे हात बळकट करा आणि आपल्या मुरलीधर मोहोळांना संसदेत मोठ्या मताधिक्याने खासदार म्हणून पाठवा आणि आदरणीय गिरीश भाऊ बापटांना श्रद्धांजली व्हा.